बातमी नागपूरमधनं आहे. नागपुरात मविआमध्ये जागा वाटपावर जवळपास एकमत झालंय. आज अंतिम घोषणेची शक्यता आहे. काल रात्री उशिरापर्यंत समविचारी पक्ष, रिपब्लिकनसह सगळ्यांशी बोलणी सुरू आहेत, अशी माहिती काँग्रेसचे नेते विकास ठाकरे यांनी दिली आहे. प्रत्येक जागेवर निवडून येण्याचा क्षमतेसह एकमत झालंय, तर मनसेला किती जागा द्यायच्या हे ठाकरेंना ठरवावं असंही ते म्हणतायत.
राष्ट्रवादी आणि शिवसेना, UBT आणि शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी यांच्यासोबत वाटाघाटी केल्या आणि बऱ्याचशा जागांवर एकमत झालेलं आहे की समविचारी पक्षांशी आघाडी करून लढण्याचा महाविकास आघाडीसोबत इतर पक्ष, रिपब्लिकन पक्ष येत असतील त्यांना घेण्याचा, वंचितची आमची बोलणी सुरू आहे त्यांनासुद्धा सामावून घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. जसंही आमची सगळी व्यवस्थित कागदावर युती झाली तेव्हा आम्ही या महाविकास आघाडीची घोषणा करू.